आहेत त्या पण भरल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर आज आम्ही म्हणजे परवाच्या दिवशी आम्ही ऐकलं टीव्हीवरती मुख्यमंत्र्यांनी सांगितलं धनगर समाजाला की तुमची जात जी आहे धनगरांची ती आम्ही अनुसूचित जमातीमध्ये त्यांना समाविष्ट करतोय. धनगड शब्द आहे तो सुधारून धनगर करून आम्ही राष्ट्रपतीकडे आम्ही एक ठराव पाठवतो कॅबिनेटचा. अशा प्रकारचं जे काही बोललं जात आहे हे अत्यंत चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना धनगर धनगड हे जे शब्द टाकलेले आहेत हा अभ्यासपूर्वक त्यांनी केलेलं संशोधन होतं, त्यातून हे सर्व जातीनिहाय अशा प्रकारची reservation दिलेली आहेत ती केलेली आहेत. हे मुख्यमंत्री कोण आहेत? बाबासाहेबांपेक्षा फार हुशार आहेत का? त्यांनी घटनेचा तरी अभ्यास केलाय का? आणि म्हणून आमचं आवाहन आहे की अशा प्रकारचा चुकीचा निर्णय घेणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो किंवा सरकार असो, हे कुठल्याही प्रकारे असा निर्णय घेऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं आज आम्ही एक अडचण आम्ही सांगायला गेलो, अडचण मागतोय, दूर करायला लावतोय, मुलांच्या नोकरीच्या साठी अडचण मागतोय, ती तर गेली दूरच, परंतु अजून आदिवासींमध्ये बिगर आदिवासी जमाती यांचा समावेश करण्याची भाषा केली जाते. ही गोष्ट आदिवासीला संरक्षण देणारी नाही, तर आदिवासींवरती संकट आणणारी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.